Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सौ US Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. आज आपण एका नवीन पाठाला सुरुवात करतोय बघा. नाव आहे पाठाचं स्वच्छतेचा प्रकाश. स्वच्छता, आपल्याला प्रत्येकाला स्वच्छता आवडते हो की नाही? अस्वच्छता किंवा घाणेरडापणा आपल्याला आवडत नाही. तर हा पाठ तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर 45वरती बघायला मिळेल. ओके, लिसन. पाठ क्रमांक 16, स्वच्छतेचा प्रकाश. इथं लेखक काय म्हणतात बघा. एकदा मी एका शाळेत गेलो होतो. मी म्हणजे लेखक. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. आपण सुद्धा म्हणतो, सकाळी आपण शाळेत आलो की पहिल्यांदा आपलं परिपाठ असतो, बरोबर आहे. त्यामध्ये आपण प्रार्थना, प्रतिज्ञा, राष्ट्रगीत या गोष्टी होत असतात. तसंच लेखक एका शाळेला भेट द्यायला गेले होते. मग तिथं मुलांनी प्रार्थना म्हटली, त्यानंतर मुलांनी प्रतिज्ञा म्हटली. मग लेखकांनी त्यांना विचारलं, मी विचारले प्रतिज्ञेत पहिलं वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे, होय ना? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल? हा प्रश्न लेखकांनी मुलांना केला. मुलं विचारात पडली. <coughs> बरोबर आहे बघा, आपण म्हणतो की भारत माझा देश आहे, तसा आपल्या सगळ्यांचा आहे, पण आपण म्हणताना माझा म्हणतो, का म्हणतो बघा? तर मग मी सांगितलं, वस्तू माझी असं वाटतं तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेतोच असं नाही, म्हणून माझा असा शब्द इथे वापरला असं वाटतं का तुम्हाला? लेखक पुन्हा त्यांना प्रश्न विचारतात की वस्तू आपली म्हटलं आपण जास्त काळजी घेतो बघा, आणि आपली आहे म्हणजे सगळ्यांची म्हणजे आपण थोडंसं दुर्लक्ष करतो. मग मुलांना त्यांनी विचारलं, म्हणून माझा शब्द वापरला का इथं? तर मुलं काय म्हणतात बघा, बरोबर आहे, माझं घर माझं अंगण म्हटलं की ते मी स्वच्छ ठेवतो, रस्ता मात्र आपला, म्हणून त्याच्यावर आपण घरातील घाण टाकतो. अगदी बरोबर आहे बघा. आपल्यातले सुद्धा काही, जरी तुम्ही अशी गोष्ट करत नसला तरी आपले काही शेजारी वगैरे पण करत असतात. घर आपलं सगळं स्वच्छ करायचं, अंगण सगळं स्वच्छ करायचं आणि कचरा कुठे टाकायचा? रस्त्यात आणून, आणि तो दुसऱ्यांच्या दाराघरात उडून जाणार. मग हे बरोबर आहे का? नाही. घर आपलं म्हणतो म्हणून आपण ते स्वच्छ ठेवतो, नीटनेटकेपणाने ठेवतो, त्याला घाण होऊन देत नाही, त्यातलं काही खराब होऊन देत नाही, पण रस्त्याची आपण काळजी घेतो का? नाही. मी सांगितले, माणसाचं मन जसं मोठं होत जातं तस तसं माझी कल्पना विस्तारत जाते. हे विश्वची माझे घर असं म्हणण्याइतकं संतांचं मन मोठं होतं आणि त्यामुळे सगळीकडे जीवन स्वच्छ निर्मळ व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले.
संतांचं मन इतकं मोठं होतं, हे विश्वची माझे घर ते म्हणत होते. विश्व म्हणजे काय? संपूर्ण जग, ही दुनिया सगळं माझंच घर आहे. मग ते सगळ्यांनाच आपलं म्हणत होते, माझं म्हणत होते आणि त्यामुळं सगळ्यांची प्रगती व्हावी यासाठी ते काय करत, ते प्रयत्न करत होते. आपण फक्त आपल्यासाठी करतो बघा प्रगती, किंवा आपल्यासाठी वावरतो आपण. माझं घर, माझी शाळा, माझं दप्तर, माझं पुस्तक. पण तसं आपण आपल्या मित्राची घेतो का रे काळजी? क्वचित. पण संत कसे होते? त्यांचं मन मोठं होतं, त्यामुळं संपूर्ण जगालाच ते काय म्हणत होते? आपलं कुटुंब म्हणत होते. महात्मा गांधी, विनोबा भावे, सेनापती बापट, साने गुरुजी व संत गाडगे महाराज हातात झाडू घेत व इतरांनाही घ्यायला शिकवत. तर हे मोठे महात्मे होऊन गेले. महात्मा गांधी असतील, विनोबा भावे असतील, सेनापती बापट असतील, साने गुरुजी असतील किंवा संत गाडगे महाराज असतील. त्यांनी काय केलं, पहिल्यांदा स्वतः झाडू हातात घेतला आणि गाव स्वच्छ करायला सुरुवात केली आणि मग त्यांच्या पाठोपाठ आपण आपोआपच चाललो. म्हणूनच ती महान व्यक्ती झालीत, लक्षात घ्यायचं. मी मुलांना प्रश्न केला, तुम्ही कोणी कधी रेल्वेनं प्रवास केला आहे का? बऱ्याच मुलांनी हात वर केले. बरोबर, रेल्वेने आपण सगळ्यांनीच प्रवास केलेला आहे. तर ह्या मुलांनी हात वर केला, हां आम्ही केलेला आहे. तेव्हा मी विचारले, खिडकीजवळ काय लिहिलेलं असतं? एक मुलगा म्हणाला, येथे थुंकू नका असं लिहिलेलं असतं. बरोबर आहे, लिहिलेलं असतं बघा सूचना, येथे थुंकू नका. हां, मग त्याला लेखक काय सांगतात, मी सांगितले, एकदा एक मनुष्य डब्यातच थुंकला. तेव्हा मी त्याचं लक्ष त्या थुंकू नकाकडे वेधलं. त्याला राग आला. तो म्हणाला, गाडी काय तुमच्या बापाची आहे? मी म्हणालो, माझ्या बापाची नाही, तुमच्या बापाची नाही, म्हणून काय घाण करायची? अगदी बरोबर आहे, लक्षात घ्या. आपण लगेच उलटा प्रश्न विचारतो, आपली चूक मान्य नाही करत. ए, तुझ्या बापाचं आहे काय? तुझ्या बापाचं म्हणजे आपल्या बापाचं असल्यावर आपण सांभाळायचं का? आपल्या देशाचं म्हणून आपण सांभाळायला पाहिजे. देश माझा म्हणण्या इतकं मागे अशी भूमिका आहे. हा देश जर आपला तर हे डोंगर उघडे बोडके का? आपण वंदे मातरम म्हणताना सस्य श्यामला म्हणून मातेला वंदन करतो, तर ती सस्य श्यामला व्हावी म्हणून आपण खटपट करायला नको का? भारत माझा देश आहे असं नुसतं पोपटासारखं तोंडानं म्हणण्याऐवजी तुमच्या सर्व इंद्रियातून ही भावना व्यक्त व्हायला हवी. आणि त्याला मुलांनी उत्साहाने माना डोलवल्या. मग उतारा कोण लिहिलेला आहे? यदुनाथ थत्ते यांनी लिहिलेला आहे, लक्षात घ्या. आपण नुसतंच म्हणतो भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, पण आपण तो माझा देश आहे म्हणून त्याच्या प्रगतीसाठी आपण काय करतो? बघा बरं, आपण कधी डोंगरावरच्या झाडांना आपल्याला वाटलं का पाणी घालावं त्यांना, किंवा तिथं मी चांगली चार रोपं लावावीत असं वाटलं का आपल्याला? नाही.
मग लेखकांना इथे एकच सांगायचं आहे की नुसतं पोपटासारखं, पोपटासारखं म्हणजे की नुसतं पाठ नका करू तुम्ही की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, हे फक्त आपण पोपटासारखं पाठ करण्यासाठी नाही, तर ते आपल्या वर्तनातून, आपल्या वागण्यातून हे दिसलं पाहिजे. आणि हेच या ठिकाणी ह्या उतार्यातून लेखकांना सांगायचं आहे. Okay, thank you friends. तुम्ही काय करायचं, हा उतारा वाचायचा आहे, यामध्ये जोडाक्षर असणारे शब्द लिहायचे आहेत आणि हाच तुमचा आजचा होमवर्क असणार आहे.